SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
शहरातील कोरोनाबाधितांची वाढती संख्या तसेच शहरातील मुख्य बाजारपेठेतच कोरोनाचा संसर्ग पाहता खबरदारी म्हणून गेल्या 3-4 दिवसापासून सिन्नर शहरातील सर्व व्यवहार काही काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय व्यापाऱ्यांनी घेतला होता. त्यास काही व्यापाऱ्यांनी विरोध देखील दर्शविला होता. मात्र सोमवार रोजी एकाच दिवशी कोरोनाबाधित संख्येने उच्चांक गाठल्याने व्यापारी वर्गाने तहसीलदार राहुल कोताडे व प्रांताधिकारी यांच्याशी चर्चा करून बुधवार दिनांक 22 जुलै ते 4 ऑगस्ट पर्यंत सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. सिन्नर शहरात कोरोनाबाधितांची संख्या वाढतच असून आता तर कोरोना विषाणूचा संसर्ग थेट सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेत दाखल झाल्याने व्यापारी असोसिएशनने सिन्नर शहरातील सर्व व्यवहार बंद ठेवावे असा निर्णय घेण्यात आला होता. त्याच अनुषंगाने तहसीलदार राहुल कोताडे यांच्याशी बैठक घेत सोमवार दिनांक 20 जुलै चर्चा झाली असता काही व्यापाऱ्यांनी या निर्णयास विरोध दर्शवल्याने हा निर्णय रद्द करून सर्व व्यवहार सुरळीत सुरू असतील असा निर्णय झाला होता. मात्र सोमवार दिनांक 20 जुलैच्या रात्री तब्बल 58 रुग्ण पुन्हा कोरोनाबाधित आढळल्याने संभ्रम अवस्थेतील व्यापारी वर्गाने करावे तरी काय असा दुविधा मनस्थितीत तर सर्व असताना पुन्हा एकदा व्यापारी वर्गाने मंगळवार दिनांक 21 जुलै रोजी प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे व तहसीलदार राहुल कोताडे यांच्याशी बैठक घेत स्वयंस्फूर्तीने बुधवार दिनांक 22 जुलैपासून ते 4 ऑगस्टपर्यंत कुठलेही व्यवहार चालणार नसून संपूर्ण बाजारपेठच बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात जीवनावश्यक वस्तू, मेडिकल वगळता इतर म्हणजे किराणा, भाजीपाला आदी दुकाने देखील बंद ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नरमध्ये कोरोना रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे व्यापारी आस्थापनं बंद ठेवावेत आणि कोरोनाची साखळी ब्रेक करण्यासाठी सर्वांनी घरात सुरक्षित राहावं अशी एक भूमिका विविध ठिकाणून मांडली जात होती. याच भूमिकेला अनुषंगाने सिन्नर व्यापारी असोसिएशननी तशी तयारी दाखवली होती. त्याप्रमाणे सोमवारी माननीय तहसीलदार साहेबांनी व्यापारी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची एक मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगमध्ये सांगोपांग चर्चा झाली, परंतु त्यावेळेला शासनाचा निर्णय बंदच्या बाजूने मोठ्या प्रमाणात झालेला नव्हता. परंतु सोमवारी संध्याकाळी सिन्नर शहरातून 33 रुग्ण निघाले आणि ग्रामीण भागातून 25 असे मोठ्या प्रमाणात रुग्ण बाहेर आल्यामुळे प्रशासनाने ताबडतोब निर्णय घेतला की सिन्नर हे कडेकोट लॉकडाऊन झालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी आज मंगळवारी सकाळी परत व्यापारी असोसिएशनला तातडीने मीटिंगसाठी बोलावलं. त्यावेळेला आरोग्य अधिकारी उपस्थित होते आणि आपल्या उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांत मॅडम यांनी सांगितलं की आता बंद करणं फार गरजेचं आहे आणि हा बंद करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेतलेला आहे आणि प्रशासन हा बंद कडेकोट व्हावा यासाठी आम्ही पुढाकार घेऊन सगळ्यांना बंद करायला भाग पाडणार आहोत. त्यामुळे त्यांनी तशी विनंती केलेली आहे, तसं त्यांनी आवाहन केलेलं आहे की आजपासून 4 ऑगस्टपर्यंत सिन्नरची सर्व दुकानं, सर्व प्रकारची दुकानं ही कडेकोट बंद राहणार आहेत. त्यामुळे आपणही ही जी कोरोना रुग्णांची वाढती संख्या आहे, आपल्या सुरक्षिततेची जी गोष्ट महत्त्वाची आहे ती आपण समजून घ्यावं आणि सर्व व्यापाऱ्यांना सहकार्य करावं, घरामध्ये सुरक्षित राहावं, गरजे वेळेपेक्षा जास्त बाहेर पडू नये अशी व्यापारी असोसिएशनच्या वतीने आणि मनोज भगत यांच्या वतीने मी पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपणास विनंती करतो.